तर नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज व्हिडिओ करायचं कारण की आज आहे नागपंचमी आणि नागपंचमी असल्यामुळे आज आमच्या पप्पांना इथं एक कस्टमरची ऑर्डर आलेली आहे नागोबाचं चित्र काढण्यासाठी आणि आमचे पप्पा इथे कार्डशीटवर नागोबाचं चित्र काढून देत आहेत, आपण बघू शकता. तर मित्रांनो, आमच्या घरासमोर एक नागोबाचं मंदिर आहे, त्याची पूजा आम्हीच करतो आणि आज नागपंचमी असल्यामुळे आमच्या पप्पांनी पाच फणीचा नाग आणि नागिन तयार केलेले आहेत, आपण इथे बघू शकता. आणि आता ही मूर्ती तयार झाल्यानंतर ती मूर्ती आम्ही नागोबाच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवणार आहोत. तिथे गावातील सर्व लोक येऊन त्याची पूजा करतात. आपण पुढे व्हिडिओमध्ये बघू शकता. चला तर मग मित्रांनो, आता ही तयार झालेली नागोबाची मूर्ती आपण नागोबाच्या मंदिरात नेऊन ठेवूया. आता तिथे आज सकाळपासून लोक त्या नागोबाची पूजा करण्यासाठी येत आहेत. तर मित्रांनो, नागपंचमीच्या या दिवशी आमच्या गावातील श्रावण दिंडी पाळी सोहळा पंढरपूरला जात आहे. त्यांचं आता इथं आगमन झालेलं आहे मंदिरामध्ये. तिथे नागोबाच्या मंदिराला लागून विठ्ठलाचं मंदिर आहे. तिथे आता ही दिंडी जात आहे. ते पूजा वगैरे करून, आरती वगैरे करून इथून ते पंढरपूरला जाणार आहेत.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. एकनाथ महाराज की जय. माधवा पाटील महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. श्री
जय श्रीराम. जय श्रीराम.
अजून एकदा.
तर हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.